राम मंदिर, राम मंदिराची प्रतिष्ठापना आणि एवढा मोठा भव्य दिव्य सोहळा तमाम भारतीयांनी टेलिव्हिजनच्या माध्यमातून जे अटेंड करू शकले नाहीत त्यांनी पाहिला. त्याशिवाय राम मंदिरात पहिल्याच दिवशी तब्बल लाखो आणि कोट्यवधींची गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. तर एवढा मोठा फंक्शन ज्याला वेगवेगळे सेलिब्रिटी आले, वेगवेगळ्या माध्यमातील मोठे मोठे लोक त्यांनी राम सेरेमनी मंदिराची अटेंड केली. त्यानंतर भरपूर काही विविध गोष्टी पाहायला मिळाल्या. परंतु या आठवड्याभरात या राम मंदिराच्या प्रतिष्ठेमुळं तीन नावं प्रचंड चर्चेत पाहायला मिळाली. ती तीन नावं फक्त क्रिकेट विश्वातली आहेत. त्यामध्ये एक म्हणजे रोहीत शर्मा, दुसरं विराट कोहली आणि तिसरं महेंद्रसिंग धोनी. तर या तिघांनाही अर्थातच क्रिकेटपटूंना त्यांच्या घरी जाऊन इन्व्हिटेशन दिलं गेलं होतं राम मंदिराला उद्घाटनाला येण्याचं. तर यामध्ये सर्वाधिक जास्त जो सोशल मीडियावर वेगवेगळ्या टॉन्टनी किंवा कमेंटनी किंवा हेट पाहायला मिळतं तर तो महेंद्रसिंग धोनीबद्दल त्याच्याच फॅन्सकडून पाहायला मिळतो आहे. त्याच्या फॅन्सकडून नाराजी व्यक्त केली जाते की महेंद्रसिंग धोनी का राम मंदिर सेरेमनी अटेंड नाही करू शकला यावरती. तर मुळात रोहीत शर्मा आणि विराट कोहली, विराट कोहलीनी या चालू इंडिया इंग्लंड टेस्टमधून माघार घेतली आहे पर्सनल रिझन्समुळं, काहीतरी त्याच्या घरी काहीतरी कारणं आहेत आणि त्याकरता कदाचित विराट कोहली ती फंक्शन जे आहे ते अटेंड करू शकला नाही हे आपण समजू शकतो. दुसरीकडे रोहीत शर्मा इंडिया आणि इंग्लंडमध्ये चालू असलेल्या टेस्टच्या प्रॅक्टिससाठी आणि टीमच्या गोष्टींसाठी इन्व्हॉल्वमेंट असलेला पाहायला मिळाला, त्यामुळे रोहीत शर्मा देखील जाऊ शकलेला नाही. परंतु महेंद्रसिंग धोनी अशा वेळेत कुठं होता हा प्रश्न सर्वांना उपस्थित झालेला पाहायला मिळाला आणि त्याचमुळं महेंद्रसिंग धोनीचे फॅन्स अत्याधिक नाराज असलेले पाहायला मिळाले. परंतु आपल्या सर्वांनाच एक प्रकारे धोनीचं जे नेचर आहे किंवा स्वभाव आहे तो बऱ्यापैकी माहीत आहे. धोनी शक्यतो अशा कुठल्या मोस्टली सोशल फंक्शन्स किंवा कुठलेही फंक्शन्स असतील तर तो मोस्टली अटेंड नाही करत. तो खूप नेग्लिजिबल प्रमाणात असे कार्यक्रम अटेंड करतो. तुम्ही त्याला फार फार तर मुलाखत देताना किंवा इंटरव्ह्यूजमध्ये बघितलं असेल, परंतु तो अशा फंक्शनमध्ये शक्यतो जाताना दिसत नाही. महेंद्रसिंग धोनी किंवा त्याच्या जवळच्या कुठल्याच व्यक्तींकडून याबाबत कुठलंही स्टेटमेंट वगैरे देण्यात आलेलं नाही किंवा यावर कुठलीही चर्चा करण्यात आलेली नाही आहे. तर ऑब्वियसली त्याच्या फॅन्सनी जे काही ट्रेंड चालवला आहे किंवा तर प्रत्येकाचे काही ना काही पर्सनल इश्यूज किंवा पर्सनल ओपिनियन्स किंवा पर्सनल थॉट्स असतात. कदाचित त्यांना कुठल्या ना कुठल्या रिझनमुळे ते अटेंड करता आलं नसेल तर तुम्ही या गोष्टीवरती फारशी चर्चा करण्यात अर्थ नाही. ज्यांनी अटेंड केलं त्यांनी चांगल्याच पद्धतीने ते अटेंड केलेलं आहे, याबाबत शंका नाही. इथे मी हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.